नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरच्या प्रवेशद्वारापाशी श्री आईदेवी जरीमरीचं मंदिर आहे. आरोग्यतारक तथा निरामयतेसाठी सर्वदूर ख्याती पसरलेल्या श्रीदेवी जरीमरी चरणी वर्षभर भाविकांची रीघ असते. श्रावणात तिचा जत्रोत्सव असतो. नवरात्रीच्या दिवसात जरीमरी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गावकरी, मानकरी, स्थानिक यांचा त्यात सक्रिय सहयोग सहभाग असतोच. नवरात्रोत्सव कालावधी सायंकाळी अखंड शहराच्या व तमाम शहरवासियांच्या निरामयतेचा भार वाहणाऱ्या जरीमरी मातेच्या मंदिरात नित्य आरती होते. आरती जरीमरी सर्व भक्तांची आई, सर्व दुःखे घालवूनी सुखविशी जनासी. जरीमरी मातेच्या आरतीने भक्तीसाठी चैतन्य आणि निरामयतेसाठी सामर्थ्य याबद्दल भाविक भक्त कृतज्ञ होत होत जरीमरी चरणी लीन होत असतात, देहाने, मनाने आणि प्रसन्नतेने. 2024 सालच्या नवरात्रोत्सवात सुद्धा हीच भक्तीची, आरतीची, सायं आरतीची नित्य परंपरा सुरू आहे.